केंद्रीय बंदर, जहाज बांधणी आणि जलमार्ग राज्यमंत्री शांतनू ठाकूर यांनी आज मुंबईत दुसऱ्या हरित जहाज बांधणी परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केलं. या उद्घाटन कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेचे सरचिटणीस आर्सेनिओ डॉमिंग्ज उपस्थित होते. पर्यावरणपूरक नौवहन ही काळाची गरज असल्याचं ठाकूर यांनी सांगितलं. जागतिक व्यापाराचा प्रमुख स्तंभ म्हणून सागरी क्षेत्रानं हरित नौवहन उपयोजनासाठी निर्णायक कृती करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. केंद्र सरकार दोन हजार पन्नासपर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्यासाठी प्रयत्न करत आहे, असं ठाकूर यांनी सांगितलं. सागरी क्षेत्रासाठी पंचवीस हजार कोटींचा निधी दिल्याबद्दल ठाकूर यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. हा निधी देशातील सागरी उपक्रम वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे वापरला जाईल, असं ते म्हणाले. सागरी व्यापार संक्रमणाच्या काळात जागतिक उद्योग भारताकडे अपेक्षेनं पाहत आहे, असं आर्सेनिओ डॉमिंग्ज यांनी यावेळी सांगितलं. आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेच्या प्राधान्यक्रमांची रूपरेषा त्यांनी यावेळी मांडली. या परिषदेत सागरी उद्योगात हवामान बदल आणि पर्यावरणीय शाश्वतता यावर लक्ष केंद्रित केलं आहे.